नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया ऑर्गॅनिक फर्टिलायझरबद्दल. तर ऑर्गॅनिक फर्टिलायझर हे मेन मातीमध्ये काम करतं आहे. तर आपल्या शेतामध्ये जे पिकं घेतो आहे किंवा आपल्या घरातील कुंडीमध्ये जे आपण हार्वेस्ट करतो आहे, भाजीपाला वगैरे लावतो आहे, तर आपल्या मातीमध्ये ज्या काही बायोलॉजिकल ॲक्टिव्हिटीज होतात, मातीमध्ये जे हेल्दी किंवा चांगले जे बॅक्टेरिया असतात जे मातीला न्यूट्रिशियस करतात, त्याला अन्न पोहोचवण्याचं काम हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर करत असते. ऑर्गॅनिक फर्टिलायझरचं काम तुम्हाला फ्रूट देणे किंवा प्रोटीन देणे हे नाही, तर ऑर्गॅनिक फर्टिलायझर हे मातीवर काम करतं आहे. तुमची माती एकदा का डेव्हलप झाली, तुमच्या मातीमध्ये एकदा का बायोलॉजिकल ॲक्टिव्हिटीज चांगल्या व्हायला लागल्या, चांगल्या बॅक्टेरियाची ग्रोथ व्हायला लागली किंवा अर्थवॉर्म डेव्हलप व्हायला लागले, तर आपोआपच तुमचे जे प्लांट आहे ते हेल्दी राहतात, न्यूट्रिशियस राहतात. तुम्हाला फ्रुटिंग किंवा जे फ्लॉवरिंग आहे ते हेल्दी मिळते, चांगले मिळते. तर अशाच चांगल्या माहितीसाठी तुम्ही Agronomist Pooja या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.